पुन्हा एकदा Navi Mumbai शिवसेना संपर्क प्रमुख व माजी नगरसेवक Kishor Patkar यांच्या सामाजिक कार्याची जवळून प्रचिती आली. पाट पंचक्रोशी येथील 100 विद्यार्थ्यांना स्वखर्चाने सायकलींचं वितरण केल्यानंतर पुन्हा एकदा Kishor Patkar यांच्या माध्यमातून Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुका इथल्या पणदूर तिठा ते वेताळ बांबर्डे विभाग शिक्षण प्रसार मंडळ संचालित शिवाजी इंग्लिश स्कूल व दादासाहेब तिरोडकर कनिष्ठ महाविद्यालय आणि ॲडव्होकेट रामकृष्ण कोल्हे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकणाऱ्या सुमारे 100 विद्यार्थ्यांना Kishor Patkar यांच्या माध्यमातून स्वखर्चाने सायकली उपलब्ध करून देण्यात आल्या. स्कूल व महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रम प्रसंगी Kishor Patkar यांच्या सौजन्याने 100 विद्यार्थ्यांना सायकल प्रदान कार्यक्रम देखील संपन्न झाला. या प्रसंगी कुडाळ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्ला आणि दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे अध्यक्ष व उद्योजक तथा जिंदाल समूहाचे माजी व्हाईस प्रेसिडेंट पुष्कराज कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 100 विद्यार्थ्यांना सायकल प्रदान करण्यात आल्या. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन आप्पासाहेब गावडे, संस्थेचे सचिव नागेंद्र परब यांच्यासह शिक्षक वर्ग, विद्यार्थी व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असणाऱ्या मृणाल मुल्ला व ॲडव्होकेट पुष्पराज कोल्हे यांनी Kishor Patkar यांचं हे कार्य प्रशंसनीय असल्याचं सांगत दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या सायकली विद्यार्थ्यांना वितरित केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. शाळेसाठी विद्यार्थी घरापासून प्रतिदिन तब्बल 3 ते 4 किलोमीटर चालत येतात. अशातच त्यांची गैरसोय होते. सायकल मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचा आता वेळ वाचेल व तो वेळ विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी मिळू शकेल. याच भावनेतून निस्वार्थपणे Kishor Patkar यांनी केलेलं कार्य नक्कीच कौतुकास्पद आहे, असे उद्गार मान्यवरांसह विद्यार्थी वर्गाने काढले व Kishor Patkar यांचे आभार मानले. या प्रसंगी आयोजित रांगोळी प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी Kishor Patkar यांची साकारलेली रांगोळी चांगलीच लक्षवेधी ठरली.